Hi guys, welcome back to my channel. I hope सगळेजण मजेत असतील. आम्ही पण खूप मजेत आहे. काय करणार, बोलावंच लागेल. <laughs> सो आज आम आम्ही जाणार होतो मस्त फिरायला, ते पण वॉटर पार्कला. सो आम्ही रियाला आणि तिच्या पप्पांना पिक केलं, कारण की तिच्या मम्मीला थोडंसं काम होतं, त्यामुळे त्या दोघांनीच आम्हाला जॉईन केलं. ते दोघं आणि आमची पूर्ण फॅमिली, आम्ही असे सात जण निघालो हवाईन वॉटर पार्कला. हवाईला कधी जाऊ माहिती नाही, पण हवाईन वॉटर पार्कला पोचून गेलो, त्याचं वेगळंच सुख. <laughs> तिथे जायचा टाईम होता अर्धा तास. अर्धा तासानंतर आम्ही तिथे वॉटर पार्कला पोहोचलो होतो. मुलंसुद्धा खूप खुश होते, कारण की आता उन्हाळ्याच्या सु सुट्ट्या सुरू आहे, तर त्यांना कुठे ना कुठे नेणं आता भागच पडणार आहे. नंतर पुन्हा स्कूल चालू होईल, रेग्युलर स्केड्यूल चालू होईल. आणि आम्हीसुद्धा पाच दिवस भरभर काम केल्यानंतर असं वाटलं, चला बाबा आज तर कुठेतरी फिरायला जाऊया, अजिबात घरात थांबायची इच्छा नाही आहे, माइंड जरा फ्रेश करून येऊया. हवाईन वॉटर पार्कला प्रत्येकाचं तिकीट होतं पस्तीस डॉलर पर पर्सन, आणि जर तुमच्याकडे पोगो पास असेल तर थोडंफार डिस्काउंट होतं त्या तिकीट्सवरती. सगळ्यात पहिले गेल्या गेल्या आम्ही फोटोज काढले छान छान. वातावरण एकदम क्लाउडी होतं म्हणून आम्ही खूप खुश होतो. पण अचानक काय झालं काय माहिती, आणि आपले सूर्य भगवान प्रकटले आणि सगळं वातावरण एकदम असं गरम झालं, कडक एकदम उन्हाळ्यासारखं ऊन पडायला सुरुवात झाली होती. टेक्ससची गरमी सहन करणं म्हणजे एक टास्कच आहे, आणि त्या गरमीमध्ये आता आम्ही मज्जा करत होतो. प्रत्येक स्लाईडवरून मला कियान रियानसोबत यावं लागत होतं. एवढ्या स्लाईड मी त्यांच्यासोबत खेळली असेल. त्यांनी तर खूप मज्जा केली, पण मला नंतर नंतर बोर व्हायला लागलं की अरे मला थोडा वेळ बसू तर द्या, तुम्ही तुमचं तुमचं खेळा. पण नाही, मम्मी सगळ्या ठिकाणी सोबतच पाहिजे. मग मी पण त्यांच्यासोबत स्लाईडवरून त्या स्लाईडवरून खाली येत होती. मोठ्या स्लाईड करायला मला खूप भीती वाटते. मी किड्सच्या स्लाईडसोबत एकदम कम्फर्टेबल असते, त्यामुळे अमू आणि हर्षल मोठ्या मोठ्या स्लाईडवर जात होते, मी कियान रियानसोबत होती. त्यानंतर आम्ही इथे मज्जा करत होतो. मोबाईलसोबत ठेवता येत नव्हता, त्यामुळे सगळे मोमेंट्स कॅप्चर करता नाही आले, पण आम्ही इथे खूप मज्जा केली. एक वन डे ट्रिप झाली फॅमिलीसोबत मस्त. त्यानंतर सगळी मज्जा वगैरे करून खा थोडासा स्नॅक वगैरे खाऊन आम्ही घरी आलो, फ्रेश झालो. सगळ्यांना फ्रेश केल्यानंतर मला रिअलाईज झालं, जेव्हा मी केस म्हणजे साफ करत होती तेव्हा, की माझी पूर्ण स्किन जळाली आहे. मला ॲक्च्युली तिथेच रिअलाईज होत होतं की माझी बॉडी बर्न होते, पण मी इग्नोर केलं होतं. घरी आल्यानंतर जेव्हा स्वतःला आरशात बघितलं तेव्हा कळालं की माझ्या स्किनचे असे दोन कलर झालेत, लाल आणि व्हाईट. ॲक्च्युली एवढी थंडी असते, एवढ्या थंडीमध्ये राहिल्यानंतर गरमीत राहायची सवय पूर्णपणे निघून जाते आणि त्यामुळे असा त्रास होतो जेव्हा समर चालू होतो तेव्हा. पूर्ण माझं डोकं, नाक, शोल्डर सगळ्यांचा कलर असा लाल लाल झाला आहे, अक्षरशः आग होते. काय करू याच्यावरती जर काही माहिती असेल तर नक्की मला कॉमेंट करून सांगणार. खूप थकल्यामुळे जेवण पण आता ऑफकोर्स भूक पण खूप लागली होती. मस्त चिकन शिजवलं, भात लावला आणि मस्त गरम गरम चिकन आणि भात खाल्ला. सगळ्यांनाच भूक लागली होती, त्यामुळे पोट भरून सगळे जेवले होते. सगळेच मोमेंट मला व्हिडिओमध्ये कॅप्चर करता येत नाही, पण मला जेवढं करता येईल तेवढं मी ट्राय करते. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या बर्न स्किनवरती जर काही उपाय माहिती असेल तर नक्की सांगा. Bye bye.